आणि एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण कसं विठ्ठल रुक्मिणी यांची पूजा कशी करणार आहोत, विष्णू भगवानांना आपण कशी पूजा करायची ती बघूया. चला, सर्वप्रथम आपल्याला कोणतीही जरी पूजा केली की गणेश भगवानांची पूजा करायची. चला तर ती बघूयात. आता त्यांना अभिषेक, गणेश भगवानांना अभिषेक करायचं. तुम्हाला जे मंत्र येते ते तुम्ही म्हणा. तुम्हाला जरी साधं जरी आलं तरी चालतंय. म्हणजे ओम गणगणपतये नमः असे म्हणत तुम्ही अभिषेक करा. ओम गणगणपतये नमः, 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 ओम गणगणपतये. नंतर त्यांना गंगाजल अर्पण करायचं आहे आपल्याला. हे बघा, अशी गंगाजल अर्पण करा. मग नंतर आपल्याला पाण्याने त्यांची परत अभिषेक करायचा. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुचू पुसून घ्यायचं आहे. असे स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आता यांना आपल्याला तांदूळावरती थोडं रास करून घ्यायचं आहे बाप्पांना. आता आपल्याला ह्यांना खाली म्हणजे देवघरात बसवायचं आहे. त्याखाली त्यांना तांदूळाचं आपल्याला आसन करायचं आहे आणि त्यावरती त्यांना बाप्पांना विराजमान करायचं आहे. म्हणजे बाळकृष्णांचाही अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय. मग नंतर आपल्याला गंगाजलनं परत त्यांना अभिषेक करायचा आहे. ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आपल्याला पाण्यानं अभिषेक घालायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बघा, आता आपण ह्या बाळकृष्णांनाही वस्त्र घातलेलं आहे. आता ह्यांनाही त्यांच्या स्थानवरती बसून घेऊया. विठ्ठल भगवानांचे आणि रुक्मिणी माईचे अभिषेक करायचा आहे. ओम ओम श्री विठ्ठल यांची पण अभिषेक करून घ्यायचे. ओम ओम विठ्ठल पांडु अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जे मंत्र येतील ते पांडुरंगाचे मंत्र मनात करा. तसंच आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे एकादशी दिवशी विष्णू भगवानांचे एक हजार नाव आहेत, त्यांचेही म्हणजे नाव घेत तुम्ही पूजा करू शकता, अभिषेक करू शकता. अभिषेक करायचा आहे. नमो भगवते वासुदेवाय नमः, नमो भगवते वासुदेवाय. चढून घेऊया. बघा, पांडुरंगानं आपल्याला तुळशी अर्पण करा. आजचं तुळशीला खूप महत्त्व आहे. पांडुरंगांना आणि विष्णू भगवानांना तुळस ही खूप प्रिय आहे. म्हणून तुम्ही काय करा, तुळस तुम्हाला जितकं होईल तेवढं एकशे आठ पानं झालं तरी एकशे आठ करा, नाही जरी झालं तर तुम्हाला एक जरी तुळशीचं पान तुम्ही अर्पण केला तर तुम्हाला पुण्य लाभल असं.
आता असे देवांना फुलं अर्पण करायचे. पांडुरंगा विठ्ठला, जय हरी विठ्ठला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. वरती तुळशीचं पान अर्पण करायचं आहे, कारण विष्णू एकादशी हे विष्णू भगवानांना समर्पित असती, म्हणून त्यांना तो त्यांना तुळशीचं पान खूप प्रिय आहे. म्हणून कोणतंही तुम्ही प्रसाद दाखवा, अगोदर तुळशीचं पान ठेवा. हे बघा, असे माझ्याकडं आता सकाळी केळी आहेत म्हणून मी प्रसादासाठी केळी ठेवलेलं आहे, तुळशीचं पान अर्पण केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला धूपदीप करायचं आहे, अशी आरती करून घ्यायची आहे भगवानांची. परत आपल्याला कापूर आरती केलेला आहे आपण, आता करायचं आहे आपल्याला कापूर आरती करून घेऊयात. तुम्हाला जर झालं तर आज विष्णू भगवानांचं पठण करा. विष्णू सहस्त्रनाम हे खूप विष्णू भगवानांना समर्पित आहे, खूप प्रिय आहे. विष्णू भगवानांचं विष्णू सहस्त्रनाम हे पठण करा वेळ काढून. अशी असं तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा व भगवानांची आरती करून घ्या, विष्णू भगवानांची आणि विठ्ठल रुक्मिणीची. माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती खूप छोटी आहे, तुम्हाला आता दिसत नसेल पूजा केल्यानंतर. बघा, तरी पण अशी साधी सोपी आपली अशी पूजा करून घ्या एकादशीची. जय पांडुरंगा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजेंद्रहारं सदा वसंतं विंद्यान विंदे भवं भवामी सहितं नमामि. मंदारमाला कुलकाल काला कपाल शिवाय. ओम नमः शिवाय. श्री पांडुरंगा श्री विष्णू भगवान की जय. बघा, आजची आपली साधी सोपी पूजा, माझी पूजा दाखवलेली आहे. तुम्हाला कसं पूजा प्रसन्न वाटले की मला कमेंटमध्ये रिप्लाय द्या.